नाशिक महानगरपालिकेच्या बहुचर्चित सीएनजी बसेस या प्रवाशांच्या सेवेसाठी दाखल झाल्या असून त्यातीलच काही बसेस या सिन्नर शहरातील प्रवाशांसाठी देखील शहरात दाखल झाल्या असून त्या बसेसचा शुभारंभ शहरातील विजयनगर परिसरात सिन्नर तालुका भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने श्रीफळ वाढवून त्याचा शुभारंभ करण्यात आला आणि बसेसच्या चालक व वाहकांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला. सिन्नर शहरातील उपनगर भागातून अथवा आपल्या शासकीय कामानिमित्त सिन्नर तहसीलमध्ये असलेल्या ज्येष्ठ नागरिक अथवा दिव्यांग व्यक्तींना पुन्हा नाशिकला जाण्यासाठी बस स्थानकापर्यंत खाजगी वाहने अथवा ऑटोरिक्षाचा आसरा घ्यावा लागत होता. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. म्हणूनच नाशिक महानगरपालिकेत दाखल झालेल्या सीएनजी बसेस ह्या विजयनगर येथूनच प्रवासी ने आण करण्यासाठी भाजपाचे नेते व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना यश देखील मिळाले असून सोमवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी या बसेसच्या फेऱ्या या विजयनगरमधूनच सुरू करण्यात आल्याने या बसेसचा शुभारंभ सिन्नर भाजपा कार्यकर्त्यांनी श्रीफळ वाढवून केला आहे. या प्रसंगी भाजपा नेते जयंत आव्हाड, नाशिक जिल्हा कार्यकारिणीच्या सविता कोठुरकर, रुपाली काळे, मंगला झगडे, सचिन गोळेसर, उर्मिला लासूरकर, प्रकाश वाईकर, वंदना लासूरकर, राजश्री पानसरे, चंद्रकला सोनवणे आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नाशिक महानगरपालिकेची सिटीलिंक बस सेवा आजपासून सिन्नर शहरामध्ये सुरू झालेली आहे. ही पहिली खेप या ठिकाणी सिन्नर तहसील कचेरीच्या समोर सुरू होत आहे. सिन्नर तहसील कचेरीपासून ते वावीवेस, तिथून पुढे संगमनेर नाका, तिथून पुढे सिन्नर बस स्टँड, त्यानंतर आडवा फाटा आणि त्याच्यानंतर उद्योग भवन असं करत करत ही बस वेगवेगळ्या ठिकाणी थांबत थांबत नाशिक शहरामध्ये पोहोचणार आहे. सिन्नरपासून दर अर्ध्या तासाला ही बस सेवा नाशिकपर्यंत पोहोचणार आहे. नाशिक महानगरपालिकेने मागच्या काही महिन्यांपूर्वी आदरणीय विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या बस सेवेचं समारोपण केलं होतं. नाशिक शहरामध्ये 250 बसेस दाखल झालेल्या आहेत. त्यापैकी जवळपास 14 बसेस सिन्नरच्या सेवेसाठी नाशिक महानगरपालिकेच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कार्यरत केलेल्या आहेत. दर अर्ध्या तासाला इथून नाशिक शहराला जाणारी बस म्हणजे सिन्नरकरांची आणि नाशिककरांची अतिशय चांगली आणि उत्तम सोय या बस सेवेमार्फत झालेली आहे. मी नाशिक महापालिकेच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व नेत्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि यापुढेही आमच्या ग्रामीण भागाकडे अशाच पद्धतीचं त्यांचं लक्ष राहावं अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
दिनांक 4 ऑक्टोबर आपल्या या नाशिक सिन्नर तालुक्यात ज्या बसेस जायच्या त्या मधले स्टॉप घेत नव्हत्या आणि रहिवाशांचे खूप हाल व्हायचे. तर आज या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्याचा पाठपुरावा करून आज ही बसेस चालू झालेली आहे. आपल्याला रामकुंड असेल, शालीमार असेल, CBS असेल आणि द्वारका अशा या परिसरातून नाशिक रोड ते द्वारकापर्यंत सगळे स्टॉप घेत आणि सिन्नरपासून तर नाशिक रोडपर्यंत सर्व स्टॉप घेतील आणि सर्व सहकार सर्वांना नोकरीवाले असतील, MIDC वाले असतील, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात MIDCच्या लोकांचे हाल होतात, या सर्वांसाठी बस कार्यरत आहे आणि सर्वांनी हिचा लाभ घ्यावा आणि सुखकर असा प्रवास करावा एवढं बोलून मी थांबते. जय
आज दिनांक 4 ऑक्टोबर महानगरपालिकेची बस सेवा, सिटी बस सेवा सुरू झालेली आहे. तहसील कार्यालय, संगमनेर नाका, सिन्नर बस स्टॉप, उद्योग भवन ते नाशिकपर्यंत. लॉकडाऊन पिरियडमध्ये भरपूर प्रवाशांचे हाल झालेले होते आणि आज जवळजवळ आजपासून 14 बसेस सुरू झालेल्या आहेत. तरी प्रवाशांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. जे तिघाडी सरकारला जमलं नाही ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी करून दाखवलेले आहे. भरपूर प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्ते, मी ॲडव्होकेट असुदीप भाटजिरे. आता इथे तहसीलपासून तर नाशिकपर्यंत बसेस सुरू झाल्या आहे आणि ह्या 14 बसेस आहेत. शिवाय त्या प्रत्येक अर्ध्या तासाला बसेस इथून सुरू होणार आहे. संगमनेर नाका हे सगळे जेवढे स्टॉप लागतात नाशिकपर्यंत त्या प्रत्येक स्टॉपला ती थांबणार आहे. आणि शिवाय जी आतापर्यंत या कोरोनाच्या याच्यामुळे किंवा इथल्या विजयनगर असो, कानडेमळा असो, हे खर्जेमळा असो, या सगळ्या लोकांना तिथून तिथपर्यंत पायी पायी जावं लागायचं. ऑटो वगैरे काही अवेलेबल होत नव्हती, मग सगळ्यांना खूप त्रास होत होता. तर या बसेस सुरू होण्यामुळे सगळ्यांचा खूप फायदाही होईल आणि तेवढा वेळ पण वाचेल. आणि ह्या बसेस जास्त असल्यामुळे आता प्रत्येकाला कोरोनाचा वगैरे जे आहे ते पण एक थोडं थांबेल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी वेळेवरती सगळ्यांना मिळतील. म्हणून भारतीय जनता पार्टी यांचं मी मनापासून आभार मानते.
जय महाराष्ट्र. आज आपल्या नगरपालिकेची बस ही सिन्नर तालुक्यासाठी प्रवाशांसाठी सुखकारक ठरणार आहे. त्यासाठी आपल्या सिन्नर वासियांनी तिचा वेळोवेळी पाठपुरावा करून आणि ती बस सुरू करण्यात आलेली आहे. आणि ज्यांना गरज आहे खरंच वेळेवर कामावर न पोहोचणे यासाठी तो बस सोडण्यात आलेली आहे. तर तिचा पुरेपूर सगळ्यांनी फायदा घ्यावा, प्रवाशांना फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी ही बस चालू केलेली आहे आणि यांनी पुरेपूर फायदा घ्यावा.